नमस्कार मित्रांनो, कोरेगाव या ठिकाणी मैदान चालू आहे. आदत आणि दुशाचं मैदान चालू आहे आणि त्या मैदानामध्ये आत्ता टोटल दुशाचे प्रथम 5 गट पळाले, नंतरनं आदतचे 5 गट पळाले, असे म्हणजे टोटल 10 गट पळाले आणि त्या 10 गटाचे निकाल मी तुम्हाला सांगतोय. सुरुवात करतोय दुशाच्या गटातून. दुशाचे गट प्रथम पळाले आणि नक्कीच सगळ्यांना एक उत्सुकता असेल की बकासूर आज मैदानामध्ये आहे की काय. नाही आहे, बकासूरचं नियोजन जे आहे ते उद्याचं आहे आणि नक्कीच बकासूर उद्या आपल्याला पळशी मैदानामध्ये उद्या बकासूर दिसेल, कारण की बकासूर येणार होता परंतु काही नियोजन जे आहे ते फिसकटलं होतं, त्याच्यामुळे बकासूर उद्या दिसेल. आणि सुरुवात करतोय कोरेगावच्या MIDCच्या मैदानात जे मैदान चालू आहे त्या मैदानामध्ये दुशाचे प्रथम 5 गटाचे निकाल सांगतोय. गट क्रमांक 1चा निकाल, 1मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी हॉटेल राजधानी या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. या बैलगाडा क्षेत्रामध्ये स्वर्गीय रणजित निंबाळकर सर तसेच अभिजित भैया पवार यांचा लाडका हिंद केसरी साखरवाडीकरांचा बाजा पळाला आणि त्या बाजासोबत पळाला सातारा रोडकरांचा हरण्या पळाला. सुंदर अशी गाडी आज हे सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. आणि नक्कीच आज बाजानं 100% गुलाल घ्यावा, कारण की त्याला कोरेगावचं मैदान जे आहे ते खूप गुलालासाठी लकी आहे आणि नक्कीच आज त्या लकी मैदानामध्ये काय कमाल करतोय हा बाजा बघावं लागेल. खूप साऱ्या शुभेच्छा सातारा रोडकरांचा हरण्या आणि साखरवाडीकरांचा पैलवान अभिजित भैया पवार यांचा बाजा. ही होते गट क्रमांक 1मधून दुसऱ्याच्या सेमीसाठी पात्र जोडी. आजच्या मैदानामध्ये दुसऱ्याच्या गट क्रमांक 2 सुटला, 2चा निकाल आहे. तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी दातेली डोंबवली या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. अमर पैलवान यांचा जो शिवा नावाचा बैल आहे तो आणि त्याच्यासोबत दातेलीकरांचा व्हाईट गोल्ड नावाचा जो बैल आहे तो पळाला. सुंदर अशी गाडी शिवा आणि दातेलीकरांच्या व्हाईट गोल्डची सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला. आजच्या मैदानामध्ये दुसऱ्याच्या गट क्रमांक 3 सुटला, 3चा निकाल आहे. तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी हॉटेल दख्खन सुभाषनगर या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. नक्कीच गाडीचं नाव काही समजलेलं नाही आहे, परंतु या नावाने गाडी पळाली. खूप साऱ्या शुभेच्छा यासुद्धा गाडीला. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक दुसऱ्याचा चौथा सुटला, त्या चौथ्याचा निकाल आहे. तास क्रमांक 6वरून धावलेली गाडी फुरसुंगीकरांचा हिंद केसरी एक्का आणि त्याच्यासोबत पळाला चिक्या. सुंदर अशी गाडी एक्का आणि चिक्याची सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 5चा निकाल आहे. तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी पृथ्वीराज दादा खुटवळ फुरसुंगी तसेच जयेश पाटील दिनकर शेठ यांच्या नावाने ती गाडी पळाली. सुंदर अशी गाडी पळाली. सिद्धेश्वर कुरोलीकरांचा हिंद केसरी लक्षा पळाला आणि लक्षासोबत जो बैल पळाला त्याचं नाव काय समजलं नाही. खूप साऱ्या शुभेच्छा लक्षाला. हे होते 1 ते 5 निकाल दुसऱ्याचे. आता मी निकाल सांगतोय आदतचे 5 निकाल. आदतमध्ये तास से गट क्रमांक 1चा निकाल आहे. तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी रमेश भिंगारे कालगाव या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. उरुळीकरांचा पुष्पा आणि त्याच्यासोबत पळाला कालगावकरांचा सर्जा. सुंदर अशी गाडी ऋषी ड्रायव्हर यांनी सेमीफायनलसाठी पात्र केलेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा ऋषी ड्रायव्हर यांना. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 2चा निकाल आहे. तास क्रमांक 1वरून धावलेली गाडी मुळीकवाडीकरांचा लंपी पळाला आणि त्याच्यासोबत पळाला चंद्रकांत कनसे फडतरवाडीकरांचा बुलेट पळाला. सुंदर अशी गाडी संभा ड्रायव्हर यांनी सेमीफायनलसाठी पात्र केली. खूप साऱ्या शुभेच्छा. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 3चा निकाल आहे. 3मध्ये एकच गाडी पळाली. गाडी गटात काय जुंपली नाही. तेजा आणि आदत किंग माऊली ही जोडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 4चा निकाल आहे. 4मध्ये 3 गाड्या का 4 गाड्या पळाल्या, परंतु एकही गाडी जिंकलेली नाही आहे. गाड्या फॉल झाल्या, सगळ्याच गाड्या फॉल झाल्या. गट फॉल पूर्णपणे गट आदतचा चौथा गट फॉल झालेला आहे. गट क्रमांक 5चा निकाल आहे. 5मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 3वरून धावलेली गाडी पैलवान तन्मय दत्तात्रय भोसले एकसळ या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. आणि हे होते आजच्या कोरेगाव मैदानामधील दुशाचे 1 ते 5 गट आणि आदतचे 1 ते 5 गट यांचे निकाल. धन्यवाद.